स्वर्गीय मैनुद्दीनभाई शेख यांच्या तृतीय पुण्यस्मरणार्थ त्यांच्या लाडक्या लेकीनं आदर्श असा उपक्रम आज येथे आयोजित केला आणि या उपक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले होबप बहिरवाल महाराज, मंचावर उपस्थित हरिभाऊ मामा, भाऊसाहेब बोडके ग्रामपंचायत सदस्य, मैनुद्दीन भाई यांची जीवती प्राण असलेले त्यांचे बंधू इमामभाई शेख, वाहिनीहून आवर्जून उपस्थित असलेले शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष सरोदे युवराज, माजी पी एस I Rafiq भाई, क्रीडा शिक्षक आमचे मार्गदर्शक ज्यांच्या क्रिकेटचे आम्ही पूर्वीपासून खूप फॅन होतो असे आदरणीय जमीरभाई शेख सर, त्याचप्रमाणे सर्व आज सन्मानित झालेले ज्येष्ठ पत्रकार उत्तमरावजी बोडखे, आदर्श पत्रकार बबलूभाई शेख, आदर्श पत्रकार अभिषाजी कुमकर, आदर्श डॉक्टर मंजुश्रीजी टेकाडे, आदर्श शिपाई रोकडे मामा, आदर्श साहित्यिक अनंतजी कराड, आदर्श शिक्षक वेलाजी वेलाजी वैशाली झांजेजी, आदर्श शिक्षक दळवे प्रशांत आणि आमचे मित्र, मार्गदर्शक, स्नेही, साहित्यिक, पत्रकार, कवी, अष्टपैलू व्यक्तिमत्व श्री राजेंद्र लाड सर, त्याचप्रमाणे उत्कृष्ट शिक्षक आणि यूट्यूबर उषा मॅडम आणि आदर्श शिक्षक आकाश सर. उपस्थित आपण सर्व, आपल्या सर्वांना प्रथमतः आई जिजाऊ जयंतीच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि स्वामी विवेकानंद जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं तर असं म्हणतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. एक आदर्श माता पिता, सुसंस्कार आणि सदाचार असलेल्या आई वडिलांच्या पोटी जन्मलेले हे बाळ निश्चितच सुसंस्कारी असते आणि त्याचं आदर्श उदाहरण आज आपण सर्व उघड्या डोळ्याने इथे पाहत आहोत. आई आणि बापाची महिमा आपण सर्व ऐकतो, मानतो, जपतो. काही कृतज्ञ असतात, काही कृतज्ञ असतात, हा भाग वेगळा, पण कृतज्ञता हे सुसंस्कारी आणि सदाचारी असण्याचं हे प्रमाण आहे. बाप माणूस काय असतो हे आपण ताईंच्या बोलण्यातही बघितलं की त्यांचे पाणावलेले डोळे आणि आठवणीनं भरून आलेले त्यांचे शब्द, त्यांचे बंधू सत्कार स्वीकार करत असताना त्यांच्याही डोळ्यामध्ये भावाची आलेली आठवण मला ह्याच्यामुळे माहिती आहे की मी फार जवळून, फार थोडा काळ पण फार जवळून मैनूभाई यांना मी बघितलेलं आहे. एका भावाशी आपले संबंध कसे असतात हे मैनू मैनुद्दीन भाईंची मी बघितलं. एकदा रात्री रस्त्यातच त्यांचं घर असल्या कारणानं मी नगरचा प्रवास पूर्ण करत असताना मैनुद्दीन भाई मला बाहेर बसलेले दिसले आणि त्यांची भेट घ्यावी, सलाम करावं आणि या हेतून मी त्यांच्या जवळ गेलो. एक माझा प्रश्नही होता आणि भेटही घ्यायची होती.
रात्री अकरा वाजता दोन्ही भाऊ एक मनसोक्त मित्राप्रमाणे, जिवलग मित्राप्रमाणे गप्पा मारत होते. खूप छान वाटलं. आजच्या काळामध्ये या प्रकारची मैत्री भावांमध्ये असणं एक आदर्श मला भावून गेलं. मी विचारलं तर ते म्हणले, कित्येक वर्षापासून मी किती जरी उशीर आलो तर माझा भाऊ इमामभाई हे मला भेटायला आल्याशिवाय, माझी भेट झाल्याशिवाय परत घरी जात नाही, ते झोपत नाही, माझी वाट बघत असतात. तर त्यातून मी हे शिकलो की भावाचं प्रेम कसं असतं, कसं असायला पाहिजे. आणि मी भारावून गेलो. माझा प्रश्न त्यांच्यासाठी एक असा होता की एक शिक्षणासाठी त्यांची तळमळ होती. मी धानोऱ्यामध्ये काही लोकांशी भेट घेतली. मुस्लिम आरक्षण संदर्भातली एक मोठी चळवळ उभी राहणार होती. बीडला जिल्ह्याचा मोर्चा होता आणि आष्टी तालुक्यातनं माणसं आणायची आणि जनजागृती करायची जबाबदारी माझ्यावर होती. ज्यावेळेस मी धानोऱ्यामध्ये विचारणा केली तर बबलूभाई सय्यद आणि डॉक्टर राज शेख यांनी मला मैनुद्दीन भाई शेख यांची भेट घ्यायला सांगितलं आणि तो प्रश्न माझा होता. मी त्यांच्याशी भेट घेतली. मी त्यांना सांगितलं आम्ही नवीन आहोत आणि शैक्षणिक आरक्षण मोर्चा उभा राहतो आहे आणि तुमच्या मार्गदर्शनाची गरज आहे. कौतुक काय असतं, पाठीवरची थाप काय असते हे मैनुद्दीन भाईकडनं शिकावं. ती गोष्ट, ती, ती थाप आजवर मला ऊर्जा देते. आणि त्यानंतर मी कित्येक आंदोलनं ही यशस्वी केली. त्यांना सांगितलं तालुक्याभरातनं माणसं आणि गाड्यांची व्यवस्था करायची आहे, जर आपण मार्गदर्शन केलं तर त्यांनी अर्ध्या तासात अशा मोजक्या माणसांची तालुकाभरातली नावं दिली की एका तासात मी अख्खा तालुका जुळवू शकलो. आणि अजून तीन दिवसानंतर बीड जिल्ह्याच्या ठिकाणी होणाऱ्या मोर्चामध्ये आष्टी तालुक्यातनं एकशे तीन गाड्या फोर व्हीलर इतक्या मोठ्या संख्येनं बीड जिल्ह्यातनं तालुकाभरातून येणाऱ्या ज्या गाड्या होत्या त्या सगळ्यात जास्त संख्येनं उपस्थित राहणारा हा आष्टी तालुका आष्टी तालुका होता. आणि हे यशस्वी होण्यामागं पाठबळ होतं ते मैनुद्दीन भाई शेख यांचं. विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या प्रत्येकानं आपले मनोगत व्यक्त केले, काही व्यक्तही करतील. आदरणीय लाड सरांनी सांगितलं की बरेच पुरस्कार प्राप्त झालेत, पण काही सोशल मीडियाच्या माध्यमातून, काही वर्तमानपत्राच्या माध्यमातून, काही माउथ टू माउथ पब्लिसिटीच्या माध्यमातून तिथपर्यंत गेलेली माहितीच्या आधारे ते पुरस्कार असतात. पण बऱ्याच वेळेस असतं की घरचा आहेर नसतो आणि आपल्या माणसांना आपल्या कार्याची घेतलेली दखल दखल ही निश्चितपणाने एक प्रेरणा असते. आणि एक आदर्श उपक्रम आज या ठिकाणी राबवला गेला. याचा भाग होण्याची संधी आम्हाला दिली त्याबद्दल मी प्रथमतः संयोजक समितीचे नजमा शेख ताई यांचे, आदरणीय त्यांचे समीरभाई शेख, त्यांचा परिवार, या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. चांगल्या कामाची सुरुवात ही कुठून ना कुठून करायची असते. जरी हे जग आज समाधानकारक वातावरणात नसलं तरी चांगल्या गोष्टी करणं, चांगल्या गोष्टीला प्रेरणा देणं हे माणूस म्हणून, संस्कार म्हणून आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. म्हणून जाता जाता संयोजक समितीला, उपस्थित सर्वांना फक्त एक छोट्याशा शेरच्या माध्यमातून माझ्या भावना आपल्यापर्यंत पोहोचवतो. जरी परिस्थिती किती वाईट असली तर आपल्या वाट्याचं चांगलं सत्कर्म करणं हे आपलं कर्तव्य आहे. माना अंधेरा घना है, माना अंधेरा घना है, लेकिन अपने हिस्से का दिया जलाना कहाँ मना है. आणि असंच आदर्श दिया आज ताईंनी इथं पेटवलेला आहे. उत्तरोत्तर हा स-, हा समारोह अजून भव्य दिव्य होत जावो, अजून चांगल्या लोकांना आपल्या कर्तुकाची थाप मिळो, प्रेरणा मिळो आणि आदरणीय मोईनुद्दीनभाई शेख यांचं नाव हे या कार्यातून सदैव स्मरणात राहील, यात काही शंका नाही. पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.